आज सकाळी दहा वाजता malshiras तालुक्यातील वेळापूर या ठिकाणी संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी दोन हजार चोवीस निमित्त भारतीय संविधानाचा विचार व प्रसार करण्यासाठी महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विभाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टीच्या वतीनं आळंदी ते पंढरपूर संविधान दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या संविधान दिंडीचे वेळापूर येथे malshiras तालुक्याचे जनतेचे आमदार उत्तमराव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वागत करण्यात आलं. यावेळी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भारतीय संविधानाचे पूजन करून सार्वजनिकरित्या संविधानाचे वाचन करण्यात आले. या प्रसंगी उत्तमरावजी जानकर यांच्या मार्गदर्शनाखाली वेळापूर ग्रामपंचायतीच्या वतीने बार्टीच्या या सामाजिक न्यायाच्या कार्यासाठी सर्व पदाधिकाऱ्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी उत्तमराव जानकर यांनी आपले विचार व्यक्त केले. या प्रसंगी वेळापूर गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, आंबेडकरी चळवळीतील अनुयायी व गावातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, प्रशासकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी malshiras तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास
त्याच्या सर्व नागरिकांस
सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
सामाजिक, आर्थिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा
विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून
निश्चितपणे प्राप्त करून
देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तींची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता
आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आजच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे
एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे
हे संविधान अंगीकृत
हे संविधान अंगीकृत व अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.
व अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत.